शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या सिद्धार्थनगरात आज सकाळी तलवार हल्ला झाला. सागर जगन्नाथ कांबळे यानं केलेल्या तलवार हल्ल्यात त्याचा चुलत भाऊ प्रीतम विलास कांबळे गंभीर जखमी झाला. प्रीतम कांबळे यांचा डावा हात मनगटापासून तुटला असून हल्लेखोर सागर कांबळेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सागर कांबळे आणि प्रीतम कांबळे हे नात्यानं चुलत भाऊ आहेत. मलकापूरमधील सिद्धार्थनगर इथं दोघे एकमेकाच्या शेजारी राहतात. प्रीतम कांबळे मलकापूर नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून काम करतो. मलकापूर शहरात सध्या डेंग्यूची साथ सुरू आहे, त्यामुळे नगरपालिकेकडून साफसफाईचं काम सुरू आहे. तर सागर कांबळे यांचं घराशेजारी टायर पंक्चर काढण्याचं दुकान आहे. या दुकानासमोर ठेवलेल्या जुन्या टायरी काढून टाका असं प्रीतम कांबळे यानं सागर कांबळे याला सांगितलं. त्यावरून या दोघांमध्ये वाद सुरू झाला. अचानक सागर कांबळेनं तलवारीनं प्रीतम कांबळे याच्या डाव्या हातावर वार केला. त्यामुळं प्रीतमचा डावा हात मनगटापासून तुटून लोंबकळत होता. दरम्यान जखमी प्रीतमला मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तिथं प्राथमिक उपचार करून त्याला Kolhapur आत पाठवण्यात आलंय. दुसरीकडे हल्लेखोर आरोपी सागर कांबळे तलवारीसह शाहूवाडी पोलिसात हजर झाला.